हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर आज प्रोटीनयुक्त अशी छान कॅल्शियमयुक्त अशी मुगाची कोंब आलेल्या मुगाची भाजी आपण करणार आहोत. तर छान असे कोंब आलेले आहेत, बघू शकता. आणि एक का मोठा कांदा, कोथिंबीर, एक टोमॅटो, लाल मिरची घेतलेली, 2 लवंगा घेतल्या, 2 तेजपत्ता घेतलेला आहे. आणि छान आता आपण 2 चमचे असे मिक्सरला लावून घेणार आहोत, वाटून घेणार आहोत मोड आलेले मूंग. आणि आता इकडं फोडणीची तयारी करून घेऊया. छान असं मोहरी जिरं तडतडू द्यायचं आहे. त्याच्यात आपण आहे ना 2 लवंगा टाकून घेतल्या, लाल मिरची टाकून घेतली आहे, तेजपत्ता टाकून घेतलेला आहे, दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले छोटे 2. व्यवस्थित ते तळून झाले की आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला टाकून घेणार आहोत. 2 मिनटं त्याला तळून घेणार आहोत. आता टोमॅटो टाकून घेऊया. छान असा टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. खूप छान होते, चवीला पण खूप छान होते. कुकरमध्ये न करता आपण कढाईतच करणार आहोत. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आपण, ही कोथिंबीर टाकून घेतलेली व्यवस्थित आता आपण परतून घेतलं आहे. धना पावडर टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेले आहे, काळा मसाला टाकला चवीपुरता आणि गरम मसाला आणि हळद टाकून घेतलेली आहे. आता हा मसाला व्यवस्थित कढईत परतून घेणार आहोत. छान असा परतून घेऊया. जे वाटण मुगाचं वाटण केलं होतं मिक्सरला लावून ते पण आपण याच्यात मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने छान ग्रेव्ही तयार होते, पातळ होत नाही. आणि आपण ओलसर करणार आहोत ना भाजी, त्याच्यासाठी आपण असं दळून टाकलं की छान ग्रेव्ही येते आणि चव पण छान होते. बघू शकतात मुगाला छान मोड आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेले, छान आता परतून घेतलं. आता थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेले आहे. 2 मिनटं आता याच्यातच आपण शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर परत टाकून घेतलेली आहे. छान अशी उकळ आलेली आहे. आणि आता 10 मिनिटासाठी आपण यांना झाकण ठेवून घेणार आहोत. 10 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ, बघूया. छान अशी कलर पण चेंज झालेला आहे, छान अशी शिजून झालेली आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला भाजी पोळी भातासोबत कशासोबत खायची, तर मग आपण आहे ना त्याच्यासाठी आपण याच्यात पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात. मी ओलसरच बनवली कारण मी पोळीसोबत भातासोबत खाणार असल्यामुळे, बघू शकता. आणि स्वाती, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ फुल वॉच करा.